झालेल्या घडामोडींवर चर्चा करण्यासाठी आणि आपली मतं मांडण्यासाठी तालुक्यातून आलेले आमचे प्रमुख कार्यकर्ते आणि या विचार मंचावर उपस्थित असणारे सर्वच महाविकास आघाडीचे आणि घटक पक्षाचे सर्व नेते गण खर आपण सगळीजण जण या मेळाव्याच्या निमित्तानं एकत्र पण एकत्र येत असताना जर विधानसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीत प्रामुख्यान माझा पराजय झाला आणि त्या पराजयाला कारण शोधत असताना बऱ्याच जणांनी आपली मतं मांडत असताना काही जणांनी आर्थिक जोड जोडले काही जणांनी जातीपातीच राजकारण जोडलं संदर्भात या शंका व्यक्त एकच या केल्यानं मी सांगतो कि गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी कष्ट करू ज्या पद्धतीनं या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेनं माझ्यावर विश्वास ठेवू दोन हजार एकोणीसला मला या तालुक्याचं प्रथम नागरिक म्हणून जबाबदारी दिली ती जबाबदारी पार पाडत असताना गेल्या पाच वर्षामध्ये या दुष्काळी तालुक्यातल्या जनतेला न्याय मिळवला पाहिजे या तालुक्यातल्या वेगवेगळ्या समस्या सोडवून सोडल्या पाहिजे म्हणून या निमित्तानं गेले पाच वर्ष आपण सगळ्यांनी बघितलं की जे काही झालं ते झालं पण येणाऱ्या काळात मी आपल्याला एवढंच अभिवचन की राजकारण येत जात प्रत्येक माणसाला पाच वर्षाची संधी मिळते तर ती संधी मिळत असताना या तालुक्यातलं मोठ्या प्रमाणावरचं जे काही नुकसान आज गेल्या तीस पस्तीस वर्षात झालेलं आहे आपण सगळ्यांनी आज तालुक्यातली परिस्थिती मला गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जो काही मला कालावधी मिळाला त्या कालावधीमध्ये या तालुक्याचा चेहरा मारा बदलण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न केला आज हे ठामपणे या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं सांगू शकतो आणि ते जे काही के केलेलं काम आहे ते काम आज मला मला मानसिक समाधान देण्यासारखं मी काम केलेलं आहे हे या निमित्तानं मी आमचं ज्या ज्या प्रमुख पक्षाच्या घटकांनी मला या निमित्तानं मदत केली त्या सगळ्याच पक्षाच्या घटकांचं मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो जी काही आज सकले पंच्याहत्तर हजार मतं या तालुक्यानं आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं त्या सगळ्यात तुमचा सगळ्यांचा मोलाचा वाटाय की ही पंच्याहत्तर हजार मतं मिळवण्यासाठी आपण सगळ्यांनी जे काही सहकार्य केलं त्या सहकार्याला मी मनापासून आपल्या सगळ्यांचे धन्यवाद देतो आणि या निमित्तानं एवढंच सांगेल की या जत तालुक्याचा चेहरा बोरा बदलण्यासाठी लोकांना न्याय मिळवण्यासाठी येणाऱ्या काळात परत एकदा आपण सगळ्यांनी एकत्र येऊन लढणं आज तितकंच गरजेचं आहे म्हणून जे काही सगळ्यांनी मत व्यक्त केली जे काही झालं ते घ्याल पण एक आहे की महा सर्व घटक पक्षांनी एकत्रित येऊन आपण येणाऱ्या काळातल्या जे प्रत्येक पक्षाचा लक्षात ठेवलं पाहिजे की येणारी निवडणूक बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की बाबा मी हे केलं मी ते केलं नाही म्हणून आज माझा पराजय झाला पण एक की कुठलाही कुठलीही निवडणूक असू दे ते आमदारकीचे असू दे खासदारकीचे असू दे पंचायत समितीचे असू दे जिल्हा परिषदेचे असू दे नगरसेवक नगर नगरसेवकांचे असू दे किंवा जिल्हा सॉरी ग्रामपंचायतीच्या सदस्यांची निवडणूक असू दे ती निवडणूक खरं तर प्रामुख्यानं मी माझ्यासाठी लढतोय मी माझ्या गावातल्या लोकांसाठी लढतोय मी गावातल्या जनतेसाठी लढतोय मी तालुक्यातल्या जनतेसाठी लढतोय हे आज आपण सगळ्यांनी एकत्रित समजावून घेणं गरजेचं आहे तुम्ही सगळेजण हे कुठलीही निवडणूक लढवताना खऱ्या अर्थानं संघटनात्मक यंत्रणेचं काम आहे कुठल्याही एका एखाद्या माणसाने मी आज विक्रम जाऊन एकटा उभारलो म्हणून ती सगळी माझी जबाबदारी त्यांचं त्यांनी केलं पाहिजे असं होत नाही जी काही निवडणूक आहे ती निवडणूक ही संघटनात्मक पक्षाच्या संघटनात्मक यंत्रणेकडनं ते सगळ्या गोष्टी होणं गरजेचं म्हणून मी म्हणतो की इथं बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना या निमित्तानं मी आपल्याला येणाऱ्या काळात मी माझ्यासाठी निवडणूक लढणार आहे त्याचबरोबर पक्ष संघटनेसाठी निवडणूक लढणार आहे पक्षासाठी निवडणूक लढणार आहे आणि त्याचबरोबर या माझ्या गावासाठी तालुक्यासाठी जिल्ह्यासाठी आपण या तिथल्या सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण ही निवडणूक लढणार आहे म्हणून मी या निमित्तानं आणखीन एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद देतो आणि अंत करणानं सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो पण हे धन्यवाद देत असताना की एक आहे की गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जसं अपुदाबाने सांगितलं की प्रत्येक माणसाच्या सुखदुखा प्रत्येक माणसाचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न असताना ज्या जी काही आज केम वर आपण सगळीजण जण शंका व्यक्त करतो आर्थिक निकषावर शंका व्यक्त करतो आज जातीपातीच्या ह्याच्यावर शंका व्यक्त करतो पण आज गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये किंवा किंबोना गेल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये कुठच या तालुक्यातल्या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कुठंच कमी पडलं नव्हतं हे सुद्धा मी आणि त्याच जोरावर येणाऱ्या काळात सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या जीवावर सुद्धा आज येणारी निवडणूक येणाऱ्या या तालुक्याचे प्रश्न असतील गावातले प्रश्न असतील हे प्रामाणिक प्रयत्न आपण सगळ्यांनी करूया एवढंच या निमित्तानं आप मी आपल्याला आश्वासित करतो आणि कुठेही कार्यकर्त्यांनी या निमित्तानं खचून जाण्याचं कारण नाही की आज आपण जे करणार आहोत ते या आपल्या गावातील लोकांसाठी करणार आहोत तालुक्यातल्या लोकांसाठी करणार आहोत हे आज ते एकत्रित आपण घेऊन आपण येणाऱ्या काळात आपण काम करूया अशा पद्धतीचे आपल्याला या निमित्तानं मी विनंती करतो आज जे काही झालं गेलं आपण सगळेजण त्यानिमित्तानं विसरून जाऊ येणारे जे काही उमेदवार आपले निवडून आलेले या निमित्तानं त्यांना मनापासून शुभेच्छा देऊया आणि तालुक्यात त्यांनी चांगल्या पद्धतीनं या तालुक्यातल्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आज प्रामाणिक प्रयत्न करावे अशा पद्धतीचे त्यांना या निमित्तानं विनंती आणि शुभेच्छा या निमित्तानं देऊन मी थांबतो जय हिंद जय महाराज